Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. छठ पूजा 2025 गणराज संस्थेचा रौप्य महोत्सवी उत्सव, गोविंद झा पुन्हा अध्यक्षपदी. नाशिकमध्ये गणराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यंदा संस्थेचा रौप्य महोत्सवी वर्ष असून छठ पूजा 2025 हा महोत्सव भव्यदिव्य पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बैठकीत सर्वानुमते सलग तिसऱ्यांदा श्री गोविंद झा यांची अध्यक्षपदी निवड झाली. संस्थेचे ज्येष्ठ सदस्य प्रकाश चव्हाण यांनी त्यांचे नाव सुचवले आणि सर्व सदस्यांच्या एकमताने ही निवड झाली. कार्यक्रमाची रूपरेषा, स्वच्छता व सुरक्षा व्यवस्था तसेच निधी संकलनावर सविस्तर चर्चा झाली. भाविकांना स्वच्छ व पवित्र वातावरण लाभावे आणि प्रत्येक खर्च पारदर्शक पद्धतीने व्हावा यावर विशेष भर देण्यात आला. छठ पूजा हा सूर्यदेव व छठी मैयेस अर्पण केलेला पवित्र उत्सव असून अनुशासन, स्वच्छता, संयम आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देतो. नहाय खाय, खरणा, संध्या अर्घ्य आणि उषा अर्घ्य या टप्प्यांतून हा सोहळा साजरा केला जातो. या बैठकीत संस्थापक अध्यक्ष उमापती ओझा, प्रकाश चव्हाण, श्याम विश्वकर्मा, हिरालाल परदेसी, अयोध्या यादव, JP Mishra, Shrilal Pande, Chandrabhushan Maharaj, Suraj Dubey, Rameshchandra Dubey आणि प्रदीप राय उपस्थित होते. सर्व सदस्यांनी एकत्रितपणे छठ पूजा 2025 भव्य आणि ऐतिहासिक करण्याचा निर्धार व्यक्त केला. संस्थेचा विश्वास आहे की हा उत्सव फक्त नाशिकपुरता मर्यादित न राहता संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी ठरेल.
मीटिंग घेण्यात आली छठ पूजाची. ह्या छठ पूजा आपला रौप्य महोत्सव करत आहे, 25 वर्ष पूर्ण होत आहे आणि निवड ह्यावेळेस बहुमताने आमचे माननीय श्री गोविंद झाजी यांना अध्यक्षपद देण्यात आले. आणि ह्या ह्या वर्षी आम्ही गंगेवर लई मोठा कार्यक्रम करणार आहे. दरवर्षी असतो आणि निशुल्क चाय वाटप करतो, सकाळी गायचं अर्घ दूध देतो निशुल्क आणि देखावा पण तिथे होतो. आणि गणराज बहुउद्देशीय सेवा संस्था फक्त छठ पूजन न करता अजून मेडिकल कॅम्प घेत असते, गरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटत असते, अजून काही लोकांना फी पण भरलेले, ते असे असे मदत करत असतात. आणि ते आमचे गोविंद झा आणि प्रकाश चव्हाण हे सगळे त्याच्यात योगदान करत असतात, यांच्या मार्फत सगळे काय काम होत असतं.
आज रोजी छठ पूजेची एक आमची मीटिंग झाली. आज 25वं वर्ष आपलं छठ पूजाचं येणारं दीपावलीनंतर जे उत्सव होणार आहे ते 25वं वर्ष आहे. आणि त्यामध्ये बऱ्यापैकी गंगेवरती जे काही चांगला कार्यक्रम होतो, गीत गायन होतो, संगीत होतो, भक्तिगीत होतो, त्यासाठी आम्ही मीटिंग ठेवली होती आमचे अध्यक्ष ओझाजी त्यांच्या वतीने. आणि आज अध्यक्षपद पण निवड करायचं होतं. आज पण आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन आमचे गोविंद झाजी यांना तिसऱ्यांदा छठ पूजेच्या समितीचं अध्यक्षपद निवड केलीबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन सरांचा. खूप सुंदर काम ते पण करत आहे. 3 वर्षापासून येणारे 3, आता हा 2 वर्ष पूर्ण झालं, येणारं 3 वर्ष त्यांना पूर्ण होईल. अध्यक्षपदी छठ पूजाच्या निवडल्याबद्दल ते खूप मन लावून, तन लावून आणि त्यांचे मित्र सगळे इंडस्ट्रियल एरियल पण आहे, सगळेजण येऊन त्या ठिकाणी सुंदर काम करत असतो. आमची संस्था आहे, सगळ्यांची संस्था आहे, सगळे एकत्र येऊन छठ पूजेचे सुंदर कार्यक्रम आम्ही करत असतो. हे ठिकाणी आयमाच्या ठिकाणी आम्ही त्यांचे 25वं वर्ष आज होत आहे, त्यांना पण आम्ही मिळून सगळ्यांना शुभेच्छा दिली. त्यानंतर काही दोन शब्द आमचे छठ पूजाचे निवड झालेले गोविंद झाजी सर बोलतील.
छठ पूजाचं नियोजन कायम होत आलेलं आहे. हे बेसिकली बिहार राज्याचं आहे आणि उत्तर भारतचे लोक करतात. ते नेपाळचे तराई इलाकापासून उत्तर भारतपर्यंत होत आहे. पण आपण असं आवाहन केलं की आपल्याकडे जे कामगार माणूस आहे त्यांना परत गावी जाण्याची गरज नाही पडायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण इथे पंचवटीत नियोजन करतो आणि चांगलं नियोजन करतो. आज मला परत संधी मिळालेली आहे ते नियोजनमध्ये अध्यक्षपदाचा. मी म्हणतो ही अध्यक्षपद नावासाठी आहे, सगळ्यांनी टीम म्हणून काम करायचं आहे. Everyone is president. सगळेजण मिळून आपण काम करणार आहे आणि चांगला करू. जे वातावरणमध्ये कोणत्या निगेटिव्हिटी ना टाकताना आपण पॉझिटिव्हली हे छठ पूजाला ग्रँड आणि सक्सेसफुल करू. धन्यवाद.